Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण Sneha steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वस्त्रनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
रविंद्र वस्त्र निकेतनमध्ये लाडकी बहीण रक्षाबंधन सेलला तुफान प्रतिसाद. महाराष्ट्र हादरवणाऱ्या ऑफर्स ग्राहकांच्या पसंतीस. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात लोकप्रिय आणि ग्राहकप्रिय वस्त्रदालन म्हणून ओळख निर्माण करणाऱ्या रवींद्र वस्त्र निकेतनतर्फे रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल मोठ्या धूमधडाक्यात सुरू झाला असून पहिल्याच दिवसापासून ग्राहकांचा तुफान प्रतिसाद मिळत आहे. दिनांक चार ऑगस्ट ते सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत सुरू असलेला हा भव्य सेल रवींद्र वस्त्र निकेतनच्या सर्व शाखांमध्ये लागू असून ग्राहकांना परवडणाऱ्या दरात आणि दर्जेदार कपड्यांच्या खरेदी करण्याची पर्वणी लाभत आहे. नेहमीच नाविन्यपूर्ण आणि आकर्षक ऑफर्ससाठी प्रसिद्ध असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतनने यावेळी आणलेल्या भन्नाट ऑफर्समुळे अक्षरशः महाराष्ट्र हादरून गेला आहे. महिलांसाठी खास आकर्षण असलेली तक्षशिला पैठणी फक्त दोनशे सोळा रुपयात मिळत असून तिची मूळ किंमत सहाशे रुपये आहे. याशिवाय क्रंची इंगस्टा ट्रेड साडी चारशे एक्केचाळीस रुपयात, डोला सिल्क साडी तीनशे शहाण्णव रुपयात, कल्याण सिल्क साडी सहाशे त्र्याण्णव रुपयात, विशाल साडी सातशे एकोणपन्नास रुपयात ग्राहकांना उपलब्ध करून देण्यात आली आहे. फॅशनेबल ग्राहकांसाठी लेडीज ट्रेंडिंग कार्ट सो फॅशनेबल ग्राहकांसाठी लेडीज ट्रेंडिंग कार्ट सेट दोनशे शहाण्णव रुपयात, थ्री पीस ड्रेस तीनशे शहाण्णव रुपयात आणि कांजीवरम वन पीस ड्रेस नऊशे चोपन्न रुपयात देण्यात येत आहे. या ऑफर्समुळे महिला वर्गात विशेष उत्साह दिसून येत आहे. पुरुष ग्राहकांसाठीही आकर्षक ऑफर असून एक जेंट्स शर्ट खरेदी केल्यास एक मोफत अशी संधी ग्राहकांना मिळत आहे. त्यामुळे फॅमिली शॉपिंगसाठी रवींद्र वस्त्र निकेतन हे वस्त्रदालन एक आदर्श ठरत आहे. दररोज ग्राहकांची गर्दी वाढत असून पहिल्याच दिवशी ग्राहकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. संपूर्ण परिवारासाठी सणासुदीच्या खरेदीचा आनंद रवींद्र वस्त्र निकेतनमध्ये अनुभवता येत असल्याने ग्राहक मोठ्या संख्येने आकर्षित होत आहेत.